हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? Welcome to my mini vlog. चला तर आपण आज बनवूया स्वीट बटर कॉर्नची रेसिपी. सर्वप्रथम कॉर्न मी पाण्यामध्ये उकडवून घेतले. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, धनेजिरा पावडर, मीठ आणि अमूल बटर. सर्वप्रथम कढईमध्ये अमूल बटर वितळून घेतले आणि मग मी त्यामध्ये हे सर्व मसाले टाकले आणि हे मसाले व्यवस्थित एकत्र करून घेतले. एकत्र करून झाल्यानंतर मी त्यामध्ये उकडलेले कॉर्न टाकले आणि कॉर्न आणि मसाले व्यवस्थित एकत्र करून घेतले. त्यामध्ये मग मी कांदा आणि टोमॅटो टाकला. माझा गॅस बंद आहे बरं का. दुसऱ्या कोणत्या पातेल्यात घेण्यापेक्षा मग मी ह्याच्यामध्ये सगळं एकत्र केलं. मग मी त्यामध्ये वरून कोथिंबीर टाकली आणि तीसुद्धा व्यवस्थित एकत्र करून घेतली आणि मग मी या कॉर्नमध्ये छानपैकी लिंबू असा पिळून घेतला, त्यामुळे आपल्या या चाटला चव येते. चला तर पहा माझा चाट किती छान झाला आहे. या तुम्ही पण खायला. प्लीज सब.